माहीत आहे आणि संयुक्त महाराष्ट्राचं सहजासहजी मिळालेलं नाही त्यासाठी एकशे सात हुतात्म्यांनी आपल्या प्राण्यांची आहुती दिली बलिदान दिलं त्यांना अभिवादन करण्याचा आजचा दिवस आहे मी सर्व हुतात्म्यांना आदरपूर्वक वंदन करतो आणि विनम्र अभिवादन करतो एक मे हा आपण महाराष्ट्र दिन म्हणून साजरा करतो आणि एकवीस नोव्हेंबर हा महाराष्ट्र राज्य हुतात्मा स्मृती दिन म्हणून पाळतो आणि खरं म्हणजे या सर्व हुतात्म्यांनी आपल्या प्राणांची आहुती दिली बलिदान दिलं पासष्ट सहासष्ट वर्षापूर्वीचा काळ डोळ्यासमोर जर आणला तर एक संघर्ष आणि जे काही मुंबईकरांची महाराष्ट्रातमध्ये जे काही चळवळ त्यावेळेस पाहिली अंगावर तर अंगावर आजही शहारे येतात आणि अशा परिस्थितीमध्ये मुंबईचं संयुक्त महाराष्ट्र आपल्याला मिळालेला आहे आणि नुसतं हुतात्म्यांना वंदन करून भागणार नाही तर मुंबईची प्रगती मुंबईची कीर्ती मुंबईचा विकास झाला पाहिजे असा उद्देश डोळ्यासमोर ठेवून

संयुक्त महाराष्ट्र मुंबई सह मिळवण्यासाठी बलिदान दिलं त्यांना आदरांजली अर्पित करतो त्यांना विनम्र अभिवादन दिल्लीवरून परतला तुमच्या या दिल्ली यात्रेवरून विरोधकांनी टीका करायला सुरुवात नाही आता त्या दिवस आता होतात मॅनचा आजचा दिवस आहे आपण दुपारनंतर त्याच्यावर बोलू ना तर सगळ्यांना तुम्हाला थँक्यू